आजच्या या बर्फ कारखान्याचं त्यांनी आशीर्वादीकरण केलं, असे आपल्या विभागाशी संबंधित त्रिमूर्ती फादर दाबरे जे आता इकडे कार्यरत आहेत, अगोदर जे आपल्या इकडे होते माझे जुने स्नेही फादर गावकर, या गावचे आता नव्याने झालेले फादर विक्टर, सहा आयुक्त फिशरी श्री पाटील, आपले अजय कोकाणी, रुमाव, त्यानंतर गोन्साल्विस बंधू, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले सोसायटीचे चेअरमन नाझरेत गोडबोले, अभय घट्या, सेक्रेटरी हेमंत जाधव, गावचे पाटील, संपूर्ण संचालक मंडळ आणि मच्छीमाराच्या कुठल्याही प्रश्नावर सातत्याने डोक्याला ताप देणारे मस्तान साहेब, का काही विषय असला का डोक्याला ताप द्यायला मस्तान साहेब आले. सर्व पक्षाचे जे उपस्थित मान्यवर आहेत ते मान्यवर बाहेरून मच्छीमार समाजातल्या अगदी ज्या महिला ज्या आलेल्या आहेत त्या मुंबईहून आलेल्या आहेत, त्या सगळ्या सन्माननीय पाहुणे, बंधू भगिनी, मनापासून आनंद वाटतो. त्या एक चांगली सोसायटी आपल्या पालघर जिल्ह्यातली असा नावलौकिक आपल्या या सोसायटीचा आहे. काही वेळे वाद झाल्या, निवडणुका झाल्या, परंतु सगळं शेवटी गंगेला मिळलं आणि या सोसायटीच्या माध्यमातून जवळपास एकोणसत्तर वर्ष या वर्षी पूर्ण करतात, पूर्ण सत्तरावं वर्ष. जसजशी संस्था वाढत जाते, वय वाढत जाते, तस तसं समजायचं काही संस्था चांगल्या हातात आहे आणि मजबूत होत चाललाय. कारण का संस्थेचं वय जेवढं जास्त तेवढा तिचा पाया मजबूत झालेला असतो. आणि वेगवेगळ्या शासकीय योजना आपल्याकडून आणणं, मग त्या बोट बांधणी करता असतील, कारखान्याकरता असतील, अन्य कोणत्याही प्रकारचे अनुदान असतील, आणि त्याचबरोबर मच्छीमाराचे प्रश्न इकडे आता पहिला प्रास्ताविक करताना त्यांनी ती दहा मागण्या ज्या काही केलेल्या त्या सांगितल्या. बऱ्याचशा मागण्या म्हणजे माझ्या हातात आहेत, पण बऱ्याचशा मागण्या या नेहमी चर्चेमध्ये येत असतात. ओ एन जी सी सारखा प्रकल्प असेल, त्याच्यामुळे समुद्रात होणारं पोल्युशन, तिकडे मच्छीमाराला जाण्यास होणारं बंदी किंवा सर्वेक्षण, म्हणजे कुठे तेल मिळणार याचं सर्वेक्षण चालू झालं तरी मच्छीमारांच्या बोटीवर कसा येते, ही फॅक्ट आहे. इकडे पाटील साहेबांनी सांगितलं का चाळीस पैसे युनिट. बाबा आजमच्या जमान्यामध्ये दोन रुपये भाव होता, आज चौदा रुपये भाव जात आहे, पण आपले चाळीस पैसे काय हातात? बरोबर ना पाटील साहेब? पण आपण चाळीस पैसे देताना कालपर्यंत मी पण चालताच एक भाग होता, आपल्याला कुठेतरी शरम वाटतं. त्याच्यावरती सबसिडी चर्चा झाली, म्हणजे सबसिडी किती देतात, एकेका बोटीला खर्च किती येतो, आठशे हजार लिटर एका फेरी करता आपण पाठवायचं, पाठवताना भरून जायचं आणि पंधरा रुपये सबसिडी, त्याच्यामध्ये वेगवेगळे सगळे भार अधिभार. आणि तसं बघितलं ना तर या निवडणुकीमुळे सगळ्यात महिला लाडक्या बहिणी झाल्या आणि त्याच्यामुळे इतरांवर टॅक्स वाढला. एका अर्थाने बहिणीला दिलं आणि भावाला साफ केलं. मग अगदी काल एक्साईजवर पण भाव वाढले. एवढा मोठा अन्याय कधी बघितला नव्हता. एक्साईज म्हणजे लक्षात आलं असेल सगळ्यांना. हा पाटील बघतात माझ्याकडे. तर या सगळ्याच गोष्टी आहेत तिकडे. ते आता पर्सनमेंट, एल ई डी वगैरे वगैरे आपली पारंपरिक पद्धतीने डालडा आणखी ज्या मोठ्या बोटी, याच्यात तुम्ही एक मुद्दा टाकला नाही, तो तुमच्या महत्वाचा होता. मला वाटलं दहा मुद्द्यामध्ये तो असेलच. काय आता महाग भाऊ बाहेर जाणाऱ्या बोटी आहेत त्या त्यांना ठरवून दिलेल्या अंतरावरून न जाता कुठेतरी शॉर्टकट मारायला जातात आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपली जाळी असतील किंवा आपल्या बोटीला अपघात होतो, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा वेळी येते. विमा काढतायत पाटील साहेब, विमा काढला वर्षभरात काय त्याला क्लेम करावा लागतच नाही आणि मग भरलेले सगळा पैसा डुबला. पुढच्या वेळी तुमच्याकडे लायसन्स म्हणजे इकडे मेरीटाईम बोर्डाकडे जायचं तर परवाना घेण्याकरता पहिला इन्शुरन्स करा, म्हणजे पैसे हप्ते भरायला अख्खं सरकार एका थांबलेलं असते पॉकेट मारायला, पण देण्याकरता आपण फार कंजूस आहे. तर आपण खालच्या लेवलनी पण म्हणजे जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी पण हे मंत्रालयात बसलेले तुमच्या I S officer यांना ऑनफिल्ड काय चाललंय ह्याची माहिती कमी असते, तर ती माहिती देण्याचं काम तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी सातत्याने करायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जर हे सगळे प्रश्न वर आम्ही हे जे काही दहा प्रश्न इकडे द्यायचे झाले हे दाखवले. दहाही प्रश्न नितेशजी राणेंकडे, त्यांचे वडील माझे चांगले मित्र, ते फिशरी म्हणजे सेम पदुम मंत्री असताना माननीय नारायणजी राणे हे अशाच वेळी एका वेळी इकडे आलेले शहाण्णव सत्त्याण्णव शहाण्णवला सत्त्याण्णवला कधीतरी त्यांच्याकडे एक खातं असताना, पण त्यावेळी पुरामुळे झालेलं आपल्या इकडे फेरी मारलेली इकडे म्हणतात बरोबर ना, नारायणजी राणे इकडे झालेले. तर पुराने झालेलं नुकसान आणखी अतिवृष्टीमुळे ही सगळी पाहणी करण्याकरता आलेला एक कोकणातला माणूस, मच्छीमारांचे प्रश्न समजणारा नितेशजी राणे यांच्याशी माझ्या वेगळ्या प्रकारचे संबंध. आज आले नसले तरी त्यांच्याशी हक्काने, त्यांच्या वडिलांचा मित्र म्हणून त्यांच्याशी नक्की हक्काने बोलू शकतो मी, आणि ते तुम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी बोलून याच्यातले काही प्रश्न कसे सुटतील यात मी निश्चित बघेल. की सगळ्यात महत्वाचं सातबारा म्हणजे मच्छीमार हा एकच समाज असा आहे का ज्याच्याकडे शेती किंवा स्वतःचं घर हे नावावर नसते, आणखी हे देण्याकरता मला वाटते हा तुमच्याकडून एक पाठवला आमच्या एल क्यू झाले, करस्पॉन्डन्स झाला, मंत्र्यांना भेटून झाला, पण ह्याच्यामध्ये त्यांची खरी अडचणी आहे का घर नावावर होणं हे कधीही आनंदाची गोष्ट, पण त्याचबरोबर त्यांना कुठेतरी काहीतरी घाण ठेवायला लागते. ज्यावेळी कोणत्याही याचा लोन घेतो किंवा अन्य गोष्टी घेतो तर त्या त्यावेळी हे करायला पाहिजे. त्या हिशोबाने घर नावावर झालं पाहिजे. त्यांना घरातून खाली करणार काय का ताकद कोणाची, अशा मंत्रिमंडळाची ताकद आहे, मग त्यांच्या नावावर करा ना, असलेली जागा त्यांच्या नावावर करा. घराखालची जागा गुंठा दोन गुंठे जागेत राहतात, राहतात किती मोठ्या जागेमध्ये. बावकर साहेबांना हे चांगल्या प्रकारे किंवा विठ्ठल फादर त्यांना पण चांगल्या प्रकारे माहिती असेल का हे प्रश्न काय, कारण का तुम्ही आहे तिकडे पासवर किंवा डाबरे साहेब तुम्ही आहे, पण हे मच्छीमार आहे दोघेही, मच्छीमार समाजातले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचं विचारतो का त्यांचं आयुष्य तिकडे गेलेलं आहे. तर त्या हिशोबाने ते लोक त्या हो, त्यांची पण फॅमिली असेल, त्यांच्या नावावर पण उतारा झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटची का शेतीसारख्या माशाला हमी भाव, रुमाल सारखे जे मोठे मोठे मच्छीवाले एक्सपोर्टर आहेत, आम्हाला आनंद आहे, तालुक्याचा आहे, पण त्यांचा सरळ सरळ आरोप आहे का तुम्ही ठरवतील तो भाव घ्यायला लागतो, म्हणजे लुटता तुम्ही असं. रुमाल इकडेच बसतात माझे मित्र आहेत ते. रुमाव किमान वसई तालुका, पालघर तालुका, म्हणजे आपला हा किनारपट्टी, पालघर जिल्ह्याची किनारपट्टी उत्तर पासून ते साईपर्यंत ह्याच्यावरच्या मच्छीमारांवर विशेष प्रेम असू द्या, यांना प्रायोरिटी द्या. एक तुम्ही भूमिपुत्र आहे तिकडचं, आम्हाला बरं वाटते का सगळ्यात मोठा व्यवसाय आपल्या परिसरामध्ये करणारा तो पण एक भूमिपुत्र आहे, आपल्या इकडे घाटामधूनच गेलेला माणूस आहे, त्याच्यामुळे तुझ्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. एवढा जास्त फायदा आपल्या लोकांना करून देता येईल तेवढा करावा. इकडे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सगळे पदाधिकारी, आजी माजी या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो का खरोखर मनापासून तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन कामं करत असता, सतत हसत मुख चेहऱ्याने. आता मच्छी बिच्छी घेऊन येत नाही तो भाग वेगळा, पण येतात खरे का भाग मरतात जास्त जोराचे हसू नका तुम्ही ना. सतीश काय चाललंय तुझं? बरोबर बोलतोय. अरे तुमच्यासारख्या एखाद्याने दिला तर आम्ही पण घेतला असता ना आज. पण तुम्ही मनापासून मेहनत करता, आपल्या बांधवांकरता ज्या पद्धतीने काम करता ते अशाच प्रकारे चालू ठेवा. आणि संपूर्ण म्हणजे ते कॅथलिक कोण, मराठी कोण, हिंदू कोण ह्या वादामध्ये न पडता संपूर्ण मच्छीमार समाजाच्या हिशोबाने काम कसं होईल या दृष्टीने आपण भविष्यात काम करा. तुम्ही हे जे निवेदन आज मंत्र्यांना देणार होते ते निवेदन नक्की पोहोचेल तिकडे, त्याच्यामध्ये काहीतरी आणि याच्या संदर्भामध्ये तुमची मीटिंग मी लावेल याची खात्री. मी येत्या चार आठ दिवसात अधिवेशन आहे, जाऊन द्या नंतर, पण अधिवेशनानंतर या मंत्री महोदयांबरोबर तुमची मीटिंग आणि जमल्यास एक दिवशी नुसतं विजिट करायला करायचं तुमच्या कारखान्यात, आणि एवढं मी खात्रीपूर्वक सांगतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.